माननीय अध्यक्ष प्रणव प्रमोद जाधव, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नाईक सर व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला आज पंडित नेहरू यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पंडित नेहरूंचा जन्मदिन साजरा होतो बालदिन छान. पंडित नेहरूंचा जन्मदिन साजरा होतो बालदिन छान. या दिवशी मुलांना द्यावा मस्त मान. या दिवशी मुलांना द्यावा मस्त मान. बघावे त्यांचे कलागुण हरपून भान. बघावे त्यांचे कलागुण हरपून भान. कारण हीच मुले पुढे वाढवतील देशाची शान. कारण हीच मुले पुढे वाढवतील देशाची शान. पंडित नेहरूंना आवडायची लहान मुले, आवडत असे त्यांना गुलाबाची फुले. पंडित नेहरूंना आवडायची लहान मुले, आवडत असे त्यांना गुलाबाची फुले. 14 नोव्हेंबरला असतो नेहरूंचा जन्मदिन. 14 नोव्हेंबरला असतो नेहरूंचा जन्मदिन. शाळेत साजरा केला जातो मोठ्या आनंदाने बालदिन. शाळेत साजरा केला जातो आनंदाने बालदिन. असे आपल्या सर्वांचे लाडके पंडित नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे एक सुप्रसिद्ध वकील होते. पंडित नेहरूंचे प्राथमिक शिक्षण घरीच पार पडले. वडिलांच्या इच्छेनुसार ते बॅरिस्टर झाले. पंडित नेहरूंना सन 1955 मध्ये देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्नने सन्मानित करण्यात आले. पंडित नेहरूंचे कार्य खूप कौतुकास्पद होते. पंडित नेहरू यांनी आराम हराम है ही प्रसिद्ध घोषणा दिली. पंडित नेहरूंना लहान मुले खूप आवडायची. पंडित नेहरूंच्या खिशात नेहमी नेहमी एक गुलाबाचे फूल असायचे. पंडित नेहरू यांना मुले लाडाने चाचा नेहरू असे म्हणत असत किंवा आधुनिक भारताचे शिल्पकार असेही म्हणत असत. पंडित नेहरूंना वकिली करण्यापेक्षा भारतीय स्वातंत्र्य लढ्याची चळवळ अधिकच आवडू लागली. पंडित नेहरू तेव्हा त्यांनी पंडित नेहरूंनी तेव्हा त्यांनी महात्मा गांधी यांच्या बरोबर स्वातंत्र्य मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी आपले योगदान दिले. त्यांनी अनेक लढ्यांमध्ये उत्साहाने भाग घेतला. प्रसंगी त्यांना तुरुंगवासही सोसावा लागला, पण डगमगले नाहीत. त्यांच्याबरोबर अशा कार्यकर्त्यांमुळे आज 15 ऑगस्ट 1947मध्ये आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. ते स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्याचे पहिले पंतप्रधान होण्याचा मान पंडित नेहरूंना मिळाला. पंडित नेहरूंना स्वातंत्र्यापूर्वी व स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताच्या प्रगतीसाठी व भारतीय विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या पंडितजींनी 27 मे 1964मध्ये जगाचा निरोप घेतला. मोतीलाल त्यांचे गुरु, गांधीजी त्यांचे मोतीलाल त्यांचे पिता, गांधीजी त्यांचे गुरु. मोतीलाल त्यांचे पिता, गांधीजी त्यांचे गुरु. ते होते मुलांचे लाडके चाचा नेहरू. ते होते मुलांचे लाडके चाचा नेहरू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.